खरं तर एक आव्हान असतं, अलौकिक व्यक्तिमत्व होतं, इतिहास सगळा डोळ्यासमोर ठेवून ती मूर्ती घडवावी लागते. काय प्रेरणा होते?
प्रेरणा अशी असते की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करणं आपोआप प्रेरणा येते आपल्याला. एवढं मोठं स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी केलेले कर्तव्य, त्यांनी जे काय गोष्टी केल्या वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं, एवढ्या लढाया त्यांनी लढल्या वेगवेगळ्या पद्धतीने, प्रत्येक लढाई त्यांची वेगळी आहे. मग तुमचा अफजल खानाचा वध असेल, शाहिस्ते खानाचा असेल, आग्र्यावर सुटका असेल, अशा पद्धतीचे वेगवेगळे त्यांनी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी वापरून महाराजांनी ते सगळं जिंकलेलं होतं. नंतर छत्रपती संभाजी महाराजांनी त्याच्यावरती नंतर कळस नक्कीच. हां,
कोणत्याही कलाकृतीची तुलना करता येत नाही, परंतु हा जो पुतळा आहे अतिशय रुबाबदार, देखणा आणि नजर हटणार नाही एवढा सुंदर पुतळा बनवलेला आहे. काय सांगाल पुतळा बनवताना काय अनुभव होता?
सुरुवातीला काय होतं, सुरुवातीला असं असतं की एखादा शहराच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी एक बारा साडेबारा फुटी पुतळा उभारला जातो. पण दादाने आजी अजित दादा अजित आप्पांनी सांगून, घोले साहेबांनी यांनी सांगून, सगळ्यांनी माऊलींनी सांगून सांगितलं आम्हाला आपल्याला मोठा पुतळा करायचा आहे. सगळ्यात मोठा पुतळा म्हणजे बऱ्यापैकी पंधरा फूट पुतळा त्यांनी एवढं मोठं, एवढंच गाव असून म्हणजे आमच्या शहरात नाही अजून सिटीमध्ये, तर यांनी एवढं मोठं डेअरिंग करून एवढा मोठं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे त्यांनी एकाच वेळेस एका पुतळ्याची नाव ऑर्डर सांगितली मला. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प स्टॅच्यू करायला पुतळा तयार करायला सांगितलं आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं आहे, अण्णाभाऊ साठेंचं पण काम चालू आहे माझ्याकडे, सगळ्यांचे पुतळ्याचे कामं चालू आहेत. आता एक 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 कसं एक एक आता त्यांचं खाली चौथऱ्याचं सुशोभीकरणाचं किंवा ब्युटिफिकेशनचं काम चालू आहे. त्याच्यानंतर ते पण काही दिवसानंतर ते पुतळे आपण स्मारक बसवणार आहोत.
पुतळा समितीचे अध्यक्ष अजित अप्पा जगताप देखील आपल्या सोबत आहेत. अखेर आज पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. शिवप्रेमींसाठी अतिशय आनंदाचा आणि स्वप्न साकार करणारा दिवस आहे. काय सांगाल?
गेली शंभर वर्ष झालं मंगळवेढाकरांची एक इच्छा होती की मंगळवेढा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहावं आणि आज ती सर्वांची एक इच्छा आणि पूर्ण होत आहे. खरं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं पदस्पर्श या मंगळवेढा भूमीमध्ये लागलेले आहेत आणि अशा पदप महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा ही संपूर्ण मंगळवेढाकरांची इच्छा होती आणि ती आज पूर्ण झाल्यामुळे आज आम्हा मंगळवेढाकरांना सर्वांना आनंद होत आहे. खऱ्या अर्थानं हा पुतळा लोकवर्गणीतनं उभा करण्यासाठी ज्या ज्या देणगीदारांनी आम्हाला मदत केली त्या सर्व देणगीदारांचा आम्ही मंगळवेढेकरांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तसेच आज या ठिकाणी आपल्या शेजारी हा जो पुतळा हो ज्यांनी बनवला ते पुण्याचे मूर्तिकार आमचे मित्र महेंद्र थोपटे साहेब यांनी या पुतळ्यासाठी एकदम तना तन मन धनाने आपण म्हणतो ना त्या पद्धतीनं सर्व आपला जीव ओतून महाराजांचा आज हा पुतळा तयार केलेला आहे. आत्ता त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही एकाच वेळी चार पुतळे त्या ठिकाणी बनवण्यासाठी थोपटे साहेबांना आम्ही ॲडव्हान्स दिलेला आहे आणि महाराजांचा आज पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण झालेलं आहे. पुण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचंसुद्धा पुतळ्याचा अंतिम टप्प्यात काम होत आलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अण्णाभाऊ साठे यांचंसुद्धा पुतळ्याचं आज काम सुरू आहे. त्यांच्यासुद्धा चबुतऱ्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि पुढच्या काळामध्ये महात्मा बसवेश्वर यांचंसुद्धा पुतळ्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे, जेणेकरून संपूर्ण मंगळवेढा शहरामध्ये जे आपले युगपुरुष आहेत त्यांचे पुतळे बसवल्यानंतर आपल्या या तरुण पुढे पिढींना त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या भविष्यामध्ये या आपल्या युगपुरुषाच्या ज्या पद्धतीने त्याने आदर्श घालून दिलेला आहे त्या आदर्शाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं वागण्याची शिकवण या माध्यमातून पुतळे उभारल्यानंतर केलेलं आहे. आणि आज आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये जन्म घेतल्यानंतर जे सर्वात जे आनंदाची गोष्ट आहे की आज महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा झाला आहे. आज आम्ही आयुष्यात खऱ्या अर्थानं जर काय सार्थक झालं असेल तर आज आम्ही महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करून आज मंगळवेढेकरांसाठी हा महाराजांचा पुतळा समोर एक आदर्श निर्माण केलेला आहे.
सर्वसामान्य मंगळवेढेकर म्हणून किंवा आता शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिलेला आहे, तर काय भावना अशी शिवप्रेमी म्हणून एक काय भावना काय भावना समज?
खरं तर कोरोनानंतर जो जपलेला छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळा व्हावा म्हणून जो मानस मंगळकरांनी जपला होता तो मानस आज तुम्ही पाहताय पूर्ण झाला आहे. आणि महापुरुषांचे पुतळे आपल्या पुढच्या पिढीला आदर्श देतील व पुढची पिढी त्या महापुरुषांच्या पुतळ्याकडे बघून नतमस्तक होऊन आदर्श घेईल अशी परिस्थिती राज्यभर असताना या राज्यात ज्या घटना घडतायत या घटना पाहता आपण पूर्वजांचा जो आदर्श घेऊन जगायला पाहिजे तो आदर्श कुठंतरी महाराष्ट्र हरवताना दिसतोय. पण या गोष्टी इथं बोलण्यासारख्या नाहीत, कारण हे राजकीय व्यासपीठ नाही. आज जी महाराजांच्या मूर्तीची अनावरणाची जी मोठी मोठा कार्यक्रम, मोठा सोहळा पार पडला, या सोहळ्याचं मूळ ठरलंच होतं की लोकवर्गणीतून होतंय तर लोकवर्गणीतूनच ते पार पाडावं. आणि आज छत्रपती शिवरायांच्या सदरेवर एखादा विषय मांडला तर तो विषय पूर्ण होतो आणि छत्रपती शिवरायांनी तो विषय पूर्ण केला. लोकसहभागातून झालेल्या पुतळ्याला लोकसहभागातूनच अनावरण झालं, ही मंगळकरांचं खूप मोठं भाग्य आहे आणि आम्ही त्यात धन्यता मानतो. इथून पुढील काळात ज्या काही सामाजिक क्षेत्रात काम करायच्या गोष्टी असतील त्यात समस्त मंगळकर व मंगळ्यातील सर्व शिवभक्त हिरिहिरीने सहभागी राहतील एवढंच बोलतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.